म्हणजे मी माझं भाषण तर प्रस्तावनेमध्ये लिहिलेलंच आहे, त्यामुळं ते काही मी सांगत नाही, ते तुम्ही वाचून घ्या. थोडंसं वेगळं सुरुवात अशी की हे जे दोन पाहुणे, ह्यांना माहीत नाही की ह्यांचं माझं काय नातं आहे. हा, माझे वडील जेव्हा डेथ बेडवर होते तेव्हा जे सरांच्या युनिटला होते आणि त्यावेळेला हे हाऊस ऑफिसर होते, मला वाटतं हे हाऊस ऑफिसर होते. आणि गंमत म्हणजे माझ्या वडिलांना भेटायला म्हणून डॉक्टर डावळे येणार होते. तर डावळेंचा हार्टचा प्रॉब्लेम होता म्हणून त्यांना पायऱ्या चढता येत नव्हत्या, म्हणून ते ऑपरेशन थिएटरच्या बाजूला एक गेट आहे जिथं पायऱ्या नव्हत्या आणि त्याच्या समोरच सर्जिकल वॉर्ड होता. तर ते तो दार मुद्दाम उघडलं गेलं, तिथला कचरा बिचरा साफ करून डावळे साहेब आले आणि जे सर होते सगळे सिनियर. आता डावळे साहेब आले म्हणल्यावर सगळेच येणार, सगळे सिनियर आलेले. तुम्हाला सांगतो, एक म्हणजे माझे वडील होते पण मला ते पाहवत नव्हते, इतकी वाईट अवस्था होती. मी त्यांचा मुलगा, माझ्या बायको सेवा करत होती तिथं, पण मला ते काही बघवत नव्हतं त्यांची अवस्था. खूप दिवसापासून आजारी असलेला सत्तर ऐंशी वर्षाचा म्हातारा माणूस आणि एकदम हे सगळे उभे असताना त्यांचा श्वास थांबला. आणि डॉक्टर मुंडे, मला त्यावेळेला डॉक्टर मुंडे माहीत नव्हते, पण एक तरुण त्यांनी ओरल ब्रिदिंग दिली त्यांना आणि त्याच्यानंतर तीन दिवस माझे वडील जगले. हे नातं खूप म्हणजे जेव्हा जेव्हा विनायक मुंडेंचं नाव येतं तेव्हा सगळं तो चित्र माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो. आणि असा मुलगा आमच्या संस्थेनं दिला,
मी सांगतो, देशमुख सरांनी शिदोरी हे दिलेली.
क्या बात आहे, वा. तर हे जे आहे ते फार महत्वाचं आहे. मी सांगत असं होतो की ह्याच्यामध्ये पन्नास छप्पन काय जे लेख आहेत, एवढेच विद्यार्थी आहेत का आपल्या संस्थेमध्ये? आपल्या संस्थेमध्ये लाखो विद्यार्थी आहेत आणि लाख जरी धरले तरी ह्याचं percentage point zero zero two येतं. इतक्याच विद्यार्थ्यांची आत्मकथनं ह्याच्यामध्ये आलेली आहे. प्रॉब्लेम काय तुम्हाला सांगतो की मुंबईला जर समजा मोठं एखादं कॉलेज आहे, त्यांची अलमनी असेल तर त्याच्यातले ऐंशी टक्के विद्यार्थी मुंबईत सापडतात. आता मी परवा सांगलीला गेलो, त्या मिरजला त्या माजी विद्यार्थ्यांचाच कार्यक्रम होता, तर लक्षात असं आलं की ऐंशी टक्के विद्यार्थी गावात आहेत. जे ग्रामीण भागामध्ये संस्था उभ्या राहतात त्यांचे ऐंशी टक्के विद्यार्थी बाहेर जातात, उडून जातात आणि त्या झाडावर ते राहत नाही. आणि म्हणून Ambajogai च्या ह्या लाखाच्या वर माजी विद्यार्थी असलेल्या संस्थेचे संघटना चालवणं करणं खूप जिकरीचं अवघड काम आहे, कारण हे सगळं विखुरलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मला मी संपादक असल्यामुळं आणि मला पत्रकारितेचा थोडा बहुत अनुभव असल्यामुळं माझ्या हे लक्षात येतं की माजी विद्यार्थी म्हणजे काय सगळ्यांना लिहिता येतं असं नाही. म्हणजे जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांना लिहिण्याचा सरावच नसतो. मला वाटतं की याच्यातले सुद्धा नव्वद टक्के लोकांनी पहिल्यांदा असं काहीतरी लिहिलेलं असणार आहे. ते वाचतानाच लक्षात येतं की हे जरा कच्चपक्कच दिसतंय आणि मग त्याच्यावर संस्कार करून त्याला एक चांगला आकार देणं हे आहे. पण त्यांना शोधणं, त्यांना लिहितं करणं हे काम करणं जास्त संपादन करण्यापेक्षा जास्त अवघड काम होतं. आणि ते काम उदयने केलं आणि संजयने केलं आणि त्यांच्या मित्रांनी केलं, खरं म्हणून आपण त्यांचं अभिनंदन करूया. मित्रांनो, माजी विद्यार्थ्यांचं मला असं वाटतं की हे जर आपण दरवर्षी काढायचं ठरवलं तर शंभर एक वर्ष तरी आपला उपक्रम सहज चालू शकेल आणि त्या शंभर वर्षात पुन्हा एक लाख विद्यार्थी झालेले असतील, तर ते सतत चालणारा कार्यक्रम होऊ शकतो. पण ह्याच्यामध्ये हा पहिला उपक्रम असल्यामुळं हे रॅन्डम केलं गेलेलं आहे. हा, मला असं वाटतं की माजी विद्यार्थी ही जी फिलिंग आहे ती फिलिंग बॅचशी रिलेटेड आहे. पूर्ण संस्थेचे म्हणून माजी विद्यार्थी, आता गंगाप्रसाद अग्रवाल होते पहिल्या बॅचचे विद्यार्थी आणि आता एकदम तरुण असलेली मुलं, ह्यांचा आणि त्यांचा काही संबंध राहत नाही. म्हणजे ते प्रसिद्ध होते म्हणून आदराचे होते. बॅचचं एक रसायन असतं, आपली बॅच, आपले मित्र यांना पुन्हा भेटावं असं वाटणं. तर मला असं वाटतं की याच्या पुढे काम करत असताना आपण एक किंवा दोन बॅच अशा एकत्र येतील आणि त्यांचेच अनुभव कथन, त्यांचीच मनोगत आपण छापू शकू, तेच एक चांगलं काम होईल. माजी विद्यार्थी प्रतिष्ठान ही एक रजिस्टर्ड ऑर्गनायझेशन आहे, ही स्वतंत्र संस्था आहे बरं का. आणि सुधाकरराव कुलकर्णी तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत होते, Ambajogai तर सगळ्यांनाच माहीत. सुधाकररावांनी खरं म्हणजे खूप कष्टांनी ही संस्था स्थापन केली, त्याची सुरुवात केली. दुर्दैवानं त्यांचं रस्त्यातच निधन झालं आणि ते काम मग दुसऱ्या हातांवर जाऊन पोहोचलं. आज अशी परिस्थिती आहे, तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, की आमच्या संस्थेचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतरची पहिली बॉडी ही आमची मान्यता प्राप्त बॉडी आहे आणि त्याच्यानंतरचे जे चेंज रिपोर्ट आहेत ते ते काही स्वीकारले गेलेच नाहीत, म्हणजे त्याची काहीच नोंद आम्हाला सापडत नाही आहे. पण आपलं रजिस्टर जे संस्थान आहे ते चालव. मला असं वाटतं, मी ह्याच्यामध्ये एक निवेदन म्हणून लिहिलेलं आहे, मला असं वाटतं की जास्तीत जास्त सभासद करणं, एक लाख माजी विद्यार्थी आहेत, दहा हजार तरी आपले सभासद असावेत ना. आता किती आहेत?
तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास. हे नाही चालायचं. आपण आहे ना मोहीम राबवून दहा हजार सभासद कमीत कमी करावे लागतील आपल्याला. त्यासाठी बरं गंमत अशी एक फार चांगली गोष्ट तुम्हाला सांगतो या संस्थेची. या संस्थेनं असं ठरवलं की जे पाचशे रुपये जमा होतात सभासद फीचे ते आम्ही फिक्स डिपॉझिट मध्येच ठेवतो, ते आम्ही खर्च करत नाही. त्याचं जे काही व्याज असेल त्याच्यातच उपक्रम चालवायचे, कार्यक्रम घ्यायचे, मुद्दलाला हात घालायचा नाही. म्हणजे आता परवा आपल्याकडे एक मोठं काम झालं संस्थेचं. संस्थेचं आणि माजी विद्यार्थी संघटनेचं नातं हे आईचं आणि लेकराचं आहे. या प्रतिष्ठानचं सुद्धा हे आई आणि लेकरू असं रिलेशन आहे. म्हणून योगेश्वरी शिक्षण संस्थेमध्ये जेव्हा महात्मा फुले हॉस्टेलच्या बांधकामाचं काम निघालं, खरं तर त्याच्या अगोदर, खूप अगोदर आम्ही माझी त्या हॉस्टेलला मदत करता यावी यासाठी शंभर रुपयाच्या देणग्या गोळा केलेल्या होत्या, ते त्यावेळेला दिलेलं होतं. आत्ता जेव्हा बांधकामाला मदत लागत होती त्यावेळेला आम्ही आमच्या खात्यावर फक्त मुद्दल ठेवलं, बाकीचे सगळ्या आम्हाला ज्या देणग्या येतात त्या देणग्या आम्ही गोळा केलेले काही पैसे ते सगळं बरोबर आहे ना कोषाध्यक्ष, हा हे सगळे पैसे आम्ही संस्थेला वर्ग केले. साधारणपणे दोन एक लाख रुपये आपण तिथं देऊ शकलो. याचं मला खूप समाधान वाटतं, कारण ती ऍक्टिव्हिटी खूप मोठी ऍक्टिव्हिटी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जे मुलं शिकतील त्यांच्यासाठी त्याची मदत झाली पाहिजे. तिसरी गोष्ट जी सांगायची मला की हे प्रतिष्ठान चा चालवण्यासाठी मगाशी कुणीतरी सांगितलं दोन पिढ्या वगैरे वगैरे, तर मला वाटतं की आमच्यासारख्या पिढीला आता बाद करून टाकावं. हा, नव्या पिढीनं हे सगळं सांभाळावं आणि त्याच्यासाठी नवीन पिढी जर पुढे आली तर ते काम जास्त ताकदीनं, जास्त नव्या पद्धतीनं होईल. आणि त्याच्यासाठी धोरणात्मक निर्णय आपल्याला हा घ्यावाच लागणार आहे की सभासद सगळ्या संस्थेची, परंतु ऍक्टिव्हिटी मात्र बॅच वाईज, अशा पद्धतीचं जर आपण रणनीती घेतली तर ह्या कामाचा विस्तार होईल. आणि आपल्याला हा संकल्प करावा लागेल की किमान दहा हजार आपल्याला सभासद करून घ्यायचे. अहो Ambajogai मध्ये एक घर आड मुलं हे योगेश्वरीचे आहेत का? आम्ही फक्त Ambajogai जरी केली तर दहा हजार मेंबर Ambajogai त होऊ शकतात आणि बाहेरचे लोकही होऊ शकतात. आपल्याला पुण्याला, औरंगाबादला किती मुलं आहेत योगेश्वरी, त्या सगळ्या लोकांना आपण एकत्र करू शकतो. मला वाटतं अजून एक शेवटचा मुद्दा जाता जाता की काय आहे, विषारी वातावरण तयार झालेलं आहे समाजात.
हा, मी मा-, माझ्या प्रस्तावनेलाही तुम्ही एकदा तर वाचा की त्या काळामध्ये कसं होतं आणि या काळामध्ये कसं आहे. तर हे विष हे रोखलं गेलं पाहिजे. आणि हे कोण रोखू शकतं? ज्यांचे जीवाशी जीवाचे संबंध असतात. म्हणजे माझ्या बाजूला बसलेला दिलीप बडे मला आठवतो, माझ्या बाजूला बसलेला काना शर्मा, आणि त्यांना मी, हे जीवाचं जे रिलेशन आहे ते ही ताकद आहे आपल्या देशाची, आणि ती ताकद बळकट करणं हे माजी विद्यार्थी म्हणून आपल्या सर्वांचं काम आहे. आणि ते काम आपण अधिक तत्परतेनं, अधिक ताकदीनं करण्याची गरज आहे असं मला स्वतःला वाटतं. सगळ्यांनी आपल्या स्मृतींना ह्याच्यामध्ये उजाळा दिलेला आहे. खूप छान मुद्दे आलेले आहेत. मला हा?
Online online
online
account online आहे, त्याचा उल्लेख करायचा.
हा हा हे वाचत असताना मला एक मस्त गोष्ट आठवली, ते तुम्हाला प्रस्तावनेमध्ये लक्षात येईल की सगळ्यांनी सांगितलं की गुरुजीने आम्हाला मारलं आणि त्याचं कौतुक केलेलं आहे सगळ्यांनी. आणि मी म्हणायला लागलो की आजचे शिक्षण तज्ञ तर म्हणतात की पोराला हात लावायचा नाही, बाप चक्क पोलीस स्टेशनला जातात पोराला मारलं तर. आणि इथं तर सगळेजणच कौतुक करतायत की आम्हाला मारलं त्यावेळेस बरं झालं. हे ह्यांचा लेख तर जोरदारच आहे, म्हणजे बोट कशी सुजले वगैरे, ते शंभर बोट कसे तयार झाले ते, हा हजार बोट तयार झाले.
कोषाध्यक्ष हजार.
हा जो मुद्दा आहे ना, ते प्रस्तावनेमध्येही लिहिलंय मी की दाभोळकरांना विचारलं, देवदत्त दाभोळकर शिक्षण तज्ञ, त्यांनी सांगितलं की मारायचं का नाही हे तुमचं तुम्ही ठरवा, पण मारल्यानंतर तुम्हाला रडू आलं पाहिजे. तुम्हाला जर रडू येत असेल तर जरूर मारा, काय प्रॉब्लेम नाही. आणि रडू येत नसेल तर मारण्याचा तुम्हाला अजिबात अधिकार नाही. आणि आपल्या सगळ्या त्याच्यामध्ये त्या आर आर देशमुख ना, रवी देशमुख याने फार ही गोष्ट फार सुंदर पद्धतीने ह्याच्यात लिहिलेली आहे. तांदळे गुरुजींचा अनुभव लिहिलेला आहे त्याच्यामध्ये, तांदळे गुरुजींनी कसं मारलं आणि पुढं काय झालं. तुम्हाला सांगतो की ही देणगी हे असे शिक्षक आपल्या संस्थेला लाभले, हे आपलं वैभव आहे. आणि हे नातं पुढेही आपलं कायम राहावं आई लेकरूचं. पण लेकराचे तर हे असं आहे की लेकरू स्वतंत्र असतो ना, काही ठिकाणी मोकळं फिरायचं म्हणतो, काही आई नाही तर तेवढी मोकळीक त्याला द्यायला हवी, तर ती मोकळीक आपली आई देते. आणि त्या पद्धत पण आपण जास्त जबाबदारीनं जेव्हा जेव्हा संस्था आपल्याला हाक मारेल त्या त्या वेळेला आपल्याला मदत करता यावी. पाठीचा कणा सभासदत्व आहे. माजी विद्यार्थी प्रतिष्ठान या संस्थेचा पाठीचा कणा हा माजी विद्यार्थी जे सभासद आहेत ते आहेत, आणि हे सभासदत्व वाढवलं पाहिजे. यासाठी आता आतापर्यंत आम्हाला भेटून सभासद करावं लागायचं.
पावती द्या, ते फिजिकल सगळं होतं. आता संजय जट पीपल्स बँकेमध्ये आहे. पीपल्स बँकने त्याची प्रगती केली आणि त्या बँकेमध्ये आता ऑनलाईन सुद्धा आपल्याला पेमेंट्स करता येतात. आणि ते एकदा ऑनलाईन पेमेंट केलं आणि पेमेंटची पावती संजयकडे पाठवा, उदयकडे पाठवा, यांच्याकडे पाठवली की ते पावती फाडून तुम्हाला देत राहते. या कार्यक्रमाला खूप मेहनत घेतली ती दोघा चौघांनी, त्या दोघा चौघांचं खूप धन्यवाद देतो त्यांना. आणि मला ह्या ठिकाणी अध्यक्षपदी बसवलं त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. विशेषतः हे दोन पाहुणे हे लांबून आले आणि तिसरे न बोलणारे पाहुणे तर जास्त श्रेष्ठ म्हणायचं आपण.
आंबाड आंबाड साहेब, आंबाड साहेब.
आंबाड आहे ते सर गुरुजी पांडे
पांडे.
हे बाहेर गावाहून आले आणि
केवळ इथे यायचा आनंद आहे ना, तो त्याच्या मागे आहे.
क्या बात आहे. या सर्वांचे मी या संस्थेचा अध्यक्ष या नात्यानं पहिल्यांदाच आभार मानून टाकतो. नंतरचे आभार अधिकृत कुणीतरी दुसरा मानेल.
खूप खूप धन्यवाद.